मिरजेत राष्ट्रवादीचे अभिजित हारगे यांच्याविरोधात नवशक्ती महिला संघटनेचे जोरदार निदर्शने. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे नेते अभिजित हारगे आणि त्यांचे सहकारी आकाश कांबळे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक पंधरा दुपारी तीन वाजता मिरजेत नवशक्ती महिला संघटनेकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी महिला संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हारगे यांच्या पोस्टरला जोडे मारून संताप व्यक्त केला. संघटनेच्या अध्यक्षा वंदना चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनात मिर मिनाज जमादार, अलिशबा राठोड, सुजाता मोरे, अनिता आवळे, निर्मला तांदळे, इंदू आवळे यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. काय आहे प्रकरण? तीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार अठरा जून रोजी रात्री साडेबारा वाजता ती मिरजेत बुद्धविहारजवळ आले असता अभिजित मल्लिकार्जुन हारगे, राहणार बुधगाव पेठ मिरज, आणि आकाश राजू कांबळे, राहणार वेताळनगर मिरज, या दोघांनी तिला जातीवाचक शिव्या करत अपमानास्पद वर्तन केले, तसेच तिचा विनयभंग केला. महिलेचा आरोप आहे की आई व भावासोबतच कौटुंबिक वाद मिटवण्याच्या बहाण्याने हारगे व कांबळे यांनी तिला बारामतीहून मिरजेत बोलावून घेतलं. मात्र मिरजेत आल्यानंतर दोघांनी तिचा हात धरून अश्लील वर्तन केले. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांच्या विरोधात विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलांचा संताप उसळला. मागासवर्गीय महिलाबाबत वारंवार चुकीची भूमिका घेतल्याचा आरोप करत महिला संघटनेने या आंदोलनातून हारगे यांचा जोरदार निषेध नोंदवला. यावेळी घोषणाबाजी करून संताप व्यक्त करण्यात आला. अशाच सामाजिक बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.